नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Ganit Shikuya या यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, आपण पूर्व माध्यमिक शिष्यवृत्ती परीक्षा म्हणजेच स्कॉलरशिप परीक्षा यासाठी इयत्ता 8वी यासाठी जी मार्गदर्शिका आहे गणित विषयासाठी तिचा अभ्यास करणार आहोत. त्यातील घटक, त्या घटकांवरती आधारित उदाहरणे यांचा आपण अभ्यास करणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. तत्पूर्वी तुम्हाला एक विनंती आहे, तुम्ही जर चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक शेअर करा आणि नोटिफिकेशनचं बेल आयकॉन दाबा, जेणेकरून तुम्हाला सर्व नोटिफिकेशन्स वेळेवर मिळत जातील. चला तर मग सुरुवात करूयात. सराव संच 2.1 यामधील उदाहरणे आपण आज अभ्यासणार आहोत. त्यामध्ये प्रश्न क्रमांक पहिला बघा काय आहे, 245ला खालीलपैकी कोणत्या संख्येने निःशेष भाग जातो. आता तुम्हाला इथे सर्व कसोट्या जर माहीत असतील तर तुम्हाला इथे लगेच उत्तर शोधता येईल की जर शेवटचा अंक 5 आहे तर इथे 5ने ह्या संख्येला निःशेष भाग जातो, म्हणून इथे पर्याय क्रमांक 3. या प्रश्नासाठी किंवा अशा प्रकारच्या प्रश्नांसाठी तुम्हाला कसोट्या लक्षात ठेवणं गरजेचं आहे. <coughs> प्रश्न क्रमांक 2 बघा, 315 या संख्येला 15ने निःशेष भाग जातो हे निश्चित करण्यासाठी टिंबटिंबची व टिंबटिंबची कसोटी वापरून निर्णय घेता येतो. आता इथे 315 ही संख्या आहे आणि 15ने निःशेष भाग जातोय, म्हणजे इथे संख्येच्या शेवटी कोणता आकडा आहे तर 5 आहे. मग इथे तुम्हाला लगेच लक्षात येईल की 3 व 5, कारण 2ने तर भाग जाणार नाही आहे पूर्ण निःशेष, 2 आणि 3ने पण पूर्ण भाग जाणार नाही. इथे 5ने जाईल, इथे 3ने जाईल, पण आपल्याला काय हवं आहे की 2 विचारलेत म्हणून इथे 3 व 5, म्हणून याचा पर्याय क्रमांक आहे 2. आता खालील तिसऱ्या क्रमांकाचा प्रश्न बघा, खालील विधाने वाचून योग्य पर्याय निवडा. आता इथे जे दिलेली आहेत पर्याय त्यामध्ये पहिला पर्याय आहे 364 या संख्येला 2ने निःशेष भाग जातो, 364 या संख्येला 7ने निःशेष भाग जातो आणि 364 या संख्येला 14ने निःशेष भाग जातो. तर जातो का? तर जातो, कारण शेवटी 4 आकडा आहे, म्हणजे इथे 2ने भाग जातो, <coughs> 7ने भाग जातो आणि 14ने भाग जातो. तुम्ही कसोट्या लक्षात ठेवा, तुमच्या हे लक्षात येईल. म्हणजे इथे पर्याय क्रमांक 4 अ ब क तीनही पर्याय हे बरोबर आहेत. आता इथे प्रश्न क्रमांक 4 बघा, 972 9 तर 864 किती? तर पर्याय क्रमांक आहे 3, म्हणजे 8 या प्रश्नाचं उत्तर आलं.
इथे प्रश्न क्रमांक 5 बघा काय आहे. 777 या संख्येला 7ने निःशेष भाग जातो तर कोणता पर्याय मूळ अवयव दर्शवितो? इथे तुम्हाला 7ची कसोटी माहिती असेल तर तुम्हाला लगेच या प्रश्नाचं उत्तर देता येईल, पर्याय क्रमांक 2. कारण 777ला 7ने भाग जातो, म्हणजे ह्या 3ने पण भाग जातो, 7ने पण भाग जातो आणि 37ने पण भाग जातो. 6 क्रमांकाचा प्रश्न, 143, 253, 363, 473 या सर्व संख्यांना टिंबटिंब संख्येने निःशेष भाग जातो, तर तो पर्याय क्रमांक आहे 4, म्हणजे उत्तर आहे 11. आता इथं प्रश्न क्रमांक 7 बघा काय आहे. 225 या संख्येला खालीलपैकी कोणत्या संख्येने निःशेष भाग जातो? तर तो भाग जात नाही, सॉरी, 7, प्रश्न क्रमांक 7चा प्रश्न आहे, 225 या संख्येला खालीलपैकी कोणत्या संख्येने निःशेष भाग जात नाही? तर तो पर्याय क्रमांक आहे 1, म्हणजे 2, कारण इथे शेवटी 225च्या शेवटी शेवटचा आकडा किती आहे? एकक स्थानचा 5. 8 नंबरचा प्रश्न बघा, जर स्टार बरोबर हे एक गोल आहे आणि आतमध्ये एक डॉट आहे, वजा 1 या अटीनुसार 3 स्टार आणि <coughs> हे चिन्ह आणि 6 या संख्येला 9ने निःशेष भाग जातो, भाग जात असेल तर स्टारच्या जागी कोणता अंक असेल? हे पर्याय आहेत. इथे आपण बघितलं तर 3 नंतर 4 नंतर 5 आणि 6 असा जर आकडा घेतला आणि 9ने निःशेष भाग दिला तर स्टारच्या जागी मग आकडा कोणता येतो? 4 येतो. इथे तुम्हाला उदाहरण तसं सोडवून दाखवलेलं आहे. आता प्रश्न क्रमांक 9 बघा काय आहे. 4, 5 व 6 या संख्यांच्या गुणाकाराने मिळणाऱ्या संख्येचे सर्व विभाजक सांगा. इथं त्याचा पर्याय क्रमांक आहे 4. आता हा 10 नंबरचा प्रश्न बघा. एका 6 अंकी विषम संख्येचे सर्व अंक समान आहेत तर तिला कोणत्या संख्येने निःशेष भाग जातो? 6 अंकी विषम संख्या आहेत आणि सर्व अंक तिचे समान आहेत, मग तिला कोणत्या संख्येने निःशेष भाग जाईल? तर तो पर्याय क्रमांक 2, उत्तर आहे 3.